बोलत नाहीये, तुम्ही प्रतिक्रिया देत नाही असं सुरेश धसांनी आरोप केलाय तुमच्यावर.
हे पहा, एक मिनिट. हे पहा, मी माझ्या माझ्या अ, छोटी जी माझी लेवल आहे त्या लेवलच्या विषयांना हाताळते. फार काही कोणा माझ्यापेक्षा मोठ्या अ, अभ्यास असणाऱ्या लोकांच्या अ, विषयांवर मी काही उत्तर देऊ शकत नाही. पण मी एवढं सांगेन की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलं एस आय टी लावण्याचं, ते मी लिहिलं, मी ते तुम्हाला कॉपी देऊ शकते. त्याचबरोबर मी जिथे जिथे आवश्यक आहे तिथे तिथे व्यक्त झाले. मी व्यक्त होण्याचं कारण न होण्याचं काय कारण आहे? माझ्या जिल्ह्यामध्ये एका तरुणाची निर्घृण हत्या झालेली आहे आणि त्या ठिकाणी मी व्यक्त झाले. व्या- त्यावेळी एस आय टी लावावी अशी मागणी केली. प्रत्येक वेळी नागपूरमध्ये मी मीडियाला त्या संदर्भामधलं माझं मत स्पष्ट सांगितलंय आणि माझा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री कोण आहे, देवेंद्रजी फडणवीस आहेत, तेच राज्याचे गृहमंत्री आहेत. त्यांनी माझ्या विधानसभेच्या फ्लोअरवर उत्तर दिलं की ते यामध्ये पूर्ण तपास लावतील, कोणालाही क्षमा करणार नाहीत आणि कुठल्याही.